हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी Vidya Nanher तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. तर इथे मी आता मी इथं पेपर कटिंग बाई दाखवणार आहे. तर तुम्ही इथे बाईची उंची चार असेल तर त्यामध्ये एक इंच वाढवायचा. तिथे आपण टिक मार्क करून घेऊ. आता इथे मी पाच इंचावर टिक मार्क करून घेते. इथे आता मी पट्टीने रेष मारून घेते. तीन इंच आपल्याला वरच्या साईडनं मायनस करायचे. आता सुरुवातीला जिथे आपण टिक मार्क केली होती पाच इंचावर, तिथून तर तीन इंच टिक मार्क केली तिथपर्यंत आपल्याला रेष मारून घ्यायची. आपल्याला बाहीला आकार द्यायचा आहे. इथे आपल्याला दीड इंचावर टिक मार्क करायची. इथे थोडं खोल भाग घ्यायचा. आता समोरचा जर तुम्हाला असा आकार घेता येत नसेल तर सरळ सोपी पद्धत सांगणार आहे. तर इथं बघू शकता, इथे बाही फिटिंग पाच आहे, साडेपाच. तर मी त्यामध्ये दीड इंच वाढवणार आहे. त्याच्यावर आपण टिक मार्क करून घेऊ. ही आता मी कट करून घेते. तर बघू शकता, इथे जर आपल्याला आकार देता येत नसेल तर आता जिथपर्यंत आपली फिटिंग आहे ना, बाहीची फिटिंग येणार आहे फिटिंगमध्ये, तर तिथपर्यंत आपण मोंड्याला आकार देणार आहोत समोरचा. तर समोरचा भाग तिथपर्यंत व्यवस्थित धरायचा अशा पद्धतीने आणि उर उरलेलं कापड पेपर कट करून घ्यायचा.
आता बघा बाहीला किती भारी शेप येईल. मच्छी कट बघू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. खूप सोप्या पद्धतीने. धन्यवाद.